येत्या 4 दिवसात अवकाळी पावसाचा दणका. राज्यातील या भागात तीव्र उष्णतेची लाट कायम. राज्यातील काही भागात उष्णतेची तीव्र लाट असल्याने नागरिकही हैराण झाले आहेत. यातच आता पुढील 4 दिवस अवकाळी पाऊस जोरदार होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. यामुळे नागरिकांमधून समाधानाचे वातावरण पसरले आहे. पूर्व विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे, तर काही भागात गारपीट झाल्याचे देखील पाहावयास मिळत आहे. त्यातच पुढील 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पुढील 4 दिवस विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, लातूर, वाशिम आणि नांदेड येथे काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असून मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट पाहावयास मिळत आहे. या भागात पुढील 4 दिवसात उन्हाचा तडाखा कायम असणार आहे. मुंबई, ठाणेसह कोकणात तापमान किंचित वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यामुळे येथे नागरिकांना आणखी काही दिवस उन्हाचा तडाखा सहन करावा लागणार आहे.